नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट अशी प्रॉन्स बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी खरंच करायला अगदी सोपी आणि तुमच्या सर्वांनाच खरंच खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. चला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी लाँग ग्रेन राईस म्हणजेच बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर या ठिकाणी बिर्याणी करताचा मोठा तांदूळ घ्यायचा आणि शक्यतो जुना तांदूळ घ्यायचा, म्हणजे बिर्याणी अगदी सुटसुटीत आणि मोकळी होते. तर या ठिकाणी मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता 2 ते 3 पाण्याने आपण तो स्वच्छ धुवून घेऊयात. तर ही आजची रेसिपी अगदी सोपी आहे करायला, त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने प्रॉन्स बिर्याणी नक्की करून पहा. आणि जर माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकताय अगदी हलक्या हातानेच आपण 2 ते 3 वेळा हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुताना खूप जोरात चोळून धुवायचा नाही आहे, नाहीतर तांदळाचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हातानेच आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. सगळं स्टार्च पूर्णपणे काढून टाकायचे. तर आता पाहू शकताय यामध्ये आता पुन्हा स्वच्छ पाणी घालून अर्ध्या तासाकरिता आपण तांदूळ छान भिजत ठेवायचा आहे. तर आता तोपर्यंत आपण कोळंबी मॅरिनेट करून घेऊयात. तर इथं मी 250 ग्रॅम कोळंबी घेतलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आणि कोळंबी अर्ध्या तासाकरिता आपण छान मॅरिनेट करून ठेवायची आहे. त्यामुळे कोळंबीच्या आतपर्यंत मीठ छान मुरतं आणि खायला देखील कोळंबी प्रॉन्स बिर्याणी आपली मस्त लागते. तर या ठिकाणी मी गॅसवरती 1.5 लिटर पाणी पातेल्यामध्ये घालून गरम करायला ठेवलं होतं. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यातच आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर या खडे मसाल्यांमध्ये 2-3 तमालपत्राची पानं, 1 स्टारफूल, 2 दालचिनीचे तुकडे, त्याचप्रमाणे 1 चमचा जिरं, 4-5 लवंगा, 4-5 मिरी, त्याचप्रमाणे एक मोठी मसाला वेलची घातलेली आहे. त्याचप्रमाणे 2-3 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. 2 मोठे चमचे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे अर्ध्या लिंबाचा रस घालून छान आपण एकदा हलवून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे भात अगदी पांढरा शुभ्र आणि मोकळा होतो. तर आता भिजत घातलेला तांदूळ आपण सगळा यामध्ये सोडून घेऊया. तर अगदी मोठ्या फ्लेमवरतीच 7 ते 8 मिनटं हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला तांदूळ फक्त 80%च कुक करून घ्यायचा आहे. तर या स्टेजला यातील खडे मसाले काढले तरीही चालणार आहे किंवा यातच ठेवले तरीही चालेल. तर पाहू शकताय अगदी हलक्या हाताने आपण स्पॅच्युलाने हा तांदूळ छान एकदा ढवळून घेतलेला आहे.
तर आता पाहू शकताय 7 ते 8 मिनिटांनंतर अगदी मस्त असा मोकळा आणि पाहू शकताय अगदी मोठा दाणा झालेला आहे तांदळाचा. तर पाहू शकताय आता मी एक यातला शीत तुम्हाला तांदळाचं मोडून दाखवते. तर पाहू शकताय थोडी कसर बाकी आहे, पण आपल्याला फक्त असाच आणि 80%च कुक करून घ्यायचा आहे तांदूळ, यापेक्षा जास्त कुक करायचा नाही आहे. यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि हा तांदूळ आपल्याला एका मोठ्या चाळणीमध्ये छान असा गाळून घ्यायचा आहे. तर यातली कुकिंग प्रोसेस चालूच असते. जेव्हा आपण असा गाळणीमध्ये काढतो तेव्हा शक्यतो असा मोठ्या परातीमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये असा पसरवून ठेवायचा किंवा फॅनखाली ठेवलात तरीही चालू शकेल. तर पाहू शकताय अगदी मस्त पांढरा शुभ्र आणि मोकळा असा हा भात मी थंड करण्यासाठी या चाळणीमध्ये ठेवलेला आहे. आता गॅसवरती मी पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आता या उन्हाळ्यामध्ये मी असा कांदा छान वाळवून ठेवला होता, त्यामुळे मला रेसिपी करताना अगदी सोपं पडतं. तर बिर्याणी करताना हा कांदा तळायला म्हणजेच कांदा फ्राय करायला बराच वेळ लागतो, त्यामुळे मी शक्यतो माझ्या सोयीसाठी असा कांदा छान वाळवून ठेवला होता. तर मस्त हा छान मी फ्राय करून घेतला आहे. अगदी 2 मिनिटात छान फ्राय झाला. मी तो थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे आणि याच कांद्याच्या फ्राय केलेल्या तेलामध्येच मी आणखीन एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईल इतपतच छान परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय अगदी छान मऊ आणि ट्रान्सपरंट झालेला आहे कांदा. तर यातच मी एक टोमॅटो देखील बारीक चिरून घेणार आहे आणि हा टोमॅटोही आपल्याला यावरती छान असा परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय खूप गोल्डन ब्राऊन करायचा नाही आहे कांदा. तर आता यातच मी एक टोमॅटो यामध्ये घालून घेते. तर अगदी रेसिपी करायला सोपी आहे, खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप झटपट, त्याचप्रमाणे खूप कमी मसाल्यांमध्ये आपण ही आजची रेसिपी करणार आहोत. त्यामुळे लहान मुलांना देखील रेसिपी नक्कीच आवडेल. त्याचप्रमाणे ही रेसिपी अगदी सोपी आहे करायला आणि अशा प्रकारे अगदी कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यांमध्ये आपण ही रेसिपी करतो तेव्हा छातीमध्ये देखील जळजळ होत नाही खाल्ल्यानंतर देखील. तर पाहू शकता इथं मी एक मोठा चमचा मिरची पावडर, एक मोठा चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला मॅरिनेट करताना देखील मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजानेच आत्ता देखील मीठ घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला घालून घेतला तरीही चालणार आहे. आणि एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आहे. या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचा मी गरम मसाला घातलेला नाही आहे पावडर फॉर्ममध्ये. तर आपण भात शिजवताना जे पाणी होतं तेच गरम पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर अर्धी छोटी वाटी हे पाणी मी या ठिकाणी घातलेलं आहे. तर पाहू शकताय त्यामुळे मसाले देखील आपले करपत नाही आणि मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, पाहू शकताय. तर आता यातच आपण तळून घेतलेला अर्धा कांदा जो आहे कुरकुरीत तळून घेतलेला आहे, पाहू शकताय अगदी थंड झाल्यानंतर अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर हा कांदा देखील आपण यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. पुन्हा या तळलेल्या कांद्यामुळे अगदी बिर्याणीला छान एक फ्लेवर येतो, छान टेस्ट येते. तर पाहू शकताय आता भिजत मुरवत ठेवलेली ही जी कोळंबी आहे ती देखील यावरती आपण छान घालून घेऊयात. आता यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता 2 ते 3 मिनिटंच आपल्याला ही कोळंबी छान अशी परतून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. तर आता 2-3 मिनटं झालेली आहेत, कोळंबी आपली छान मस्त अशी परतूनही झालेली आहे. तर आपण जो मोकळा सुटसुटीत करून ठेवलेला भात आहे तो पूर्ण छान थंड झालेला आहे. आता यावरती आपण एक भाताचा लेयर लावून घेऊयात. जेव्हा आपण अशा पद्धतीने बिर्याणी करतो तेव्हा ती खूप अशी सुटसुटीत किंवा खाताना अगदी कोरडी लागत नाही, अगदी मस्त त्याची ग्रेव्ही देखील लागते. तर नक्की या पद्धतीने रेसिपी ट्राय करा. तर पाहू शकताय भाताचा छान लेयर आपण इथं या ठिकाणी दिलेला आहे. आता यावरतीच आपण कुरकुरीत तळून घेतलेला कांदा घालून घेऊयात. त्याचप्रमाणे पुदिना आणि कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील यावरती आपण घालून घेऊयात. त्याचप्रमाणे एक चिमूटभर मी खायचा रंग घेतलेला आहे, अगदी ऑप्शनल आहे, तर मी मस्त तो देखील घालून घेतलेला आहे. तर आता 15 मिनटं मंद गॅसवरती मी हा राईस छान होऊ दिला. 15 मिनटानंतर मी तो पाहतीये. तर पाहू शकताय अगदी मंद आचेवरती हा मस्त होऊ दिला. तर अगदी सुटसुटीत मोकळी आणि तरी देखील अगदी खायला मस्त अशी ही आजची आपली रेसिपी झालेली आहे. दिसायला देखील खूप छान झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा. तर रेसिपी सोपी आहे करायला. तर आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर पाहू शकताय अगदी मस्त कलरफुल दिसत आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.